नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती जी शिपाई पद आहे, हे शिपाई पदामध्ये पास होण्यासाठी काय काय पात्रता पाहिजे, कोणकोणते निकष आहेत, नेमकं कशा प्रकारे टप्पे याचे असतात, याची संपूर्ण या ठिकाणी A to Z माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पूर्ण सिलेक्शन प्रोसेस काय होईल माहिती होईल आणि तुमचं कोणताही प्रश्न या ठिकाणी उरणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तसंच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कोणकोणते टप्पे आहेत ते सुद्धा माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, ही जी शिपाई परीक्षा आहे, जिल्हा न्यायालय परीक्षेमध्ये शिपाई किंवा हमाल पदासाठी या ठिकाणी जो परीक्षेचा तपशील आहे लक्षात ठेवा, याच्यामध्ये एकाच किती प्रमाणात ते बोलावलं जातं विद्यार्थ्यांना त्याची या ठिकाणी माहिती आहे. बघा, चाळणी परीक्षेमध्ये किमान या ठिकाणी गुण मिळवल्यानंतर पहिले काय होणार आहे, तुमची चाळणी परीक्षा होणार आहे. चाळणी परीक्षेमध्ये तुम्हाला किमान गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या 7 पट उमेदवारांना स्वच्छता आणि चाफल्य चाचणीसाठी बोलावलं जातं. किती? 7 पट उमेदवारांना स्वच्छता आणि चाफल्यता चाचणीसाठी या ठिकाणी बोलावलं जाईल. एका सात, उदाहरणार्थ एक जर जागा असेल तर चाफल्यता चाचणीसाठी 7 विद्यार्थी बोलावले जाणार आहेत, लक्षात ठेवा. तसंच ही यादी संक्षिप्त केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणा इतके गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार जर असतील तर अशा सर्व उमेदवारांना स्वच्छता आणि चाफल्यता चाचणीसाठी बोलावले जाणार आहे. म्हणजे विचार करा, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला समजा जो शेवटचा कटऑफवाला जो व्यक्ती असेल त्याला जर आपल्या शिपाई पदासाठी 25 मार्क असतील तर मग 25 मार्क असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, मग ते 1 असो, 2 असो, 10 असो, 50 असो, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या चाचणीसाठी बोलावलं जाणार आहे. म्हणजे हे जे प्रमाण आहे एकास सातच्या ऐवजी मी तर म्हणतो एकास 10 सुद्धा होऊ शकते. कारण की काय बघा, हजारो विद्यार्थी आहेत आणि त्या ठिकाणी कॅटेगरी किती, रँक किती आहे, फक्त जवळपास हजार प्रत्येक विद्यार्थ्याला 20 पेक्षा जास्त मार्क मिळतील आणि 30 पेक्षा कमी मिळतील. साहजिकच 29, 30 वाले सगळे सिलेक्ट होतील. मग 28, 27, 26 या मार्कामध्ये पूर्ण जे 1 लाख 2 लाख मुलं असतील ते प्रत्येक 1 लाख ते 2 लाख विद्यार्थीचा स्कोअर जो आहे तो कितीमध्ये असणार आहे, 20 पेक्षा जास्त आणि 28 पेक्षा कमी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो असे सर्व उमेदवार या ठिकाणी याच्यामध्ये असणार आहेत. जे उमेदवार स्वच्छता आणि चाफल्यता चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र पाठवले जाणार आहे. किती किमान गुण या ठिकाणी मिळवणार आहेत. प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर जे पात्र उमेदवार असतील त्यांची यादी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर आणि संबंधित जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा प्रदर्शित केली जाणार आहे. चाळणी परीक्षा आणि स्वच्छता आणि चाफल्यता चाचणीमध्ये मिळवलेल्या एकूण गुणाच्या आधारे काटेकोरपणे तसंच गुणवत्तेच्या आधारे जाहिरातमध्ये नमूद केलेल्या प्रयत्नांच्या संख्येच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाणार आहे. किती? 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. आणि हे गुणोत्तर एकास 3 राखण्यासाठी संक्षिप्त यादी आणि शेवटच्या उमेदवाराला म्हणजे या ठिकाणी चाफल्यतेसाठी एकास 7 असणार आहे आणि मुलाखतसाठी 1:3 आहे. मात्र या ठिकाणी मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांचं जे प्रमाण आहे हे जास्त वाढू शकते. काय वाढू शकते? कारण की यांनी काय सांगितले की शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेले गुण, उदाहरणार्थ या मुलाखतमध्ये शेवटच्या उमेदवारांनी जर या ठिकाणी 7 गुण मिळवले असतील, उदाहरणार्थ एका विद्यार्थ्याला 10 असतील, एकाला 9 असतील आणि शेवटच्याला 7 असतील, तर मग सर्व विद्यार्थी जे ज्यांना 7-7 मार्क पडलेले आहेत असे 10 पैकी कदाचित 4 विद्यार्थी सुद्धा असू शकतात की ज्यांना 7 मार्क असू शकतात किंवा 4 असू शकतात. तर मग अशा वेळेस लक्षात ठेवा, मुलाखतीमध्ये चाफल्यता चाचणीमध्ये कोणाला 10 मिळतील, कोणाला 9 मिळतील, कोणाला 7 मिळतील. असं समजा की 7 वाले 4 व्यक्ती जर असतील तर 10 वाला, 9 वाला आणि हे 4, म्हणजे अशी या ठिकाणी 1:3 नव्हता हे पद 1:5 सुद्धा होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला चांगली तयारी करायची आहे. मुलाखतसाठी कोणकोणते प्रश्न विचारणार आहे त्याचे सुद्धा व्हिडिओ मी या ठिकाणी टाकणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर या ठिकाणी बाकीचे सूट कोणाकोणाला दिली जाते ते सुद्धा माहिती पाहण्याअगोदर मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची आपली स्पेशली या ठिकाणी बॅच सुरू आहे. दररोज या ठिकाणी स्पेशली PYQ सुद्धा सेशन आपण सुरू केलेले आहेत. टॉपिकनुसार तुम्हाला नोट्स सुद्धा तयार आहे, टॉपिकनुसार टेस्ट सिरीज तयार करायला आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो तुम्हाला 6000 MCQ, किती 6000 MCQ आपण तयार केलेले आहेत. हे 6000 MCQ तुम्हाला याच्या बाहेर प्रश्न जाणारच नाही आहे. म्हणजे इतिहासाचे 1000 प्रश्न, भूगोलचे 1000 प्रश्न, विज्ञानचे 1000 प्रश्न, या ठिकाणी अशा प्रत्येक राज्यघटनेचे 1000 प्रश्न, न्यायालयाचे 500 प्रश्न, अशी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपण काय टाकलेली आहे. त्यामुळे पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळतील. तसंच मित्रांनो या बॅचची फीस आपण जास्त न ठेवता फक्त 700 रुपये या ठिकाणी 3 महिन्यासाठी बॅचची फीस ठेवलेली आहे. तुमच्या समोर जी स्क्रीन आहे त्याच्यावर जो नंबर दिला आहे याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच याच्यासाठी ज्या 6000 MCQ आहेत GKचे, तरी 6000 GKचे MCQ तुम्ही घरपोच मागवू शकता, ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि बघा सर्व लेक्चर हे ॲपवर होतात, ते लेक्चर ॲप्लिकेशनवर लाईव्ह स्वरूपात आहेत. तसंच तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा ते अवेलेबल केलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला वाटेल त्यावेळेस, वाटेल तितक्या वेळेस, वाटेल त्या ठिकाणी तुम्ही हे सर्व लेक्चर पाहू शकाल. तर अशा तऱ्हे मित्रांनो ही बॅच सुद्धा आहे, आता आपण तुम्ही जॉईन करू शकता. पुढचा प्रश्न आहे की प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष. तर या ठिकाणी प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी निकष किती आहे? तर या ठिकाणी मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण या ठिकाणी असतात आणि इतर मागासवर्ग किंवा विशेष मागासवर्गातील उमेदवारांना त्यामध्ये 5% सूट दिली जाते. लक्षात ठेवा, किती टक्क्याची सूट दिली जाते? 5% त्या ठिकाणी तुम्हाला सूट दिली जाते त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे तुमचं प्रत्येक परीक्षेमध्ये बघा स्वच्छता आणि बघा टंकलेखन चाचणी, स्वच्छता चापल्यता चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण आवश्यक आणि या ठिकाणी जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर तुम्हाला 30% गुण आवश्यक आहेत की जे सर्व विद्यार्थी पुढच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी न्यायालय भरतीची ही पूर्ण प्रक्रिया आहे. आणि शेवटी हे जे चापल्यता चाचणी झाली आणि नंतर मुलाखत झाल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमचं काय येऊ शकते, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तुमचं सिलेक्शन प्रोसेस आपण पूर्ण पाहिली. सगळ्यात पहिले चाळणी परीक्षा, नंतर 1:7 प्रमाणामध्ये तुमचं मुलाखत, सॉरी चापल्यता चाचणी आणि चापल्यता चाचणीमध्ये 1:3 प्रमाणामध्ये मात्र मी सांगितल्याप्रमाणे 1:5 मुलं क्वालिफाय होतील. किती? एका जागेसाठी 5 विद्यार्थी क्वालिफाय होऊन तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकते. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कळला असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर जो समोर नंबर दिलेला आहे या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.